आज आपण आलो आहोत मंदूर या ठिकाणी. मंदूर, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, अ, जे माझं सासर आहे. आणि खरंच खूप अभिमान वाटतो या मातीचा, इथल्या माणसांच्या आपुलकीचा. अगदी सासर असेल तरी माहेरी आल्यासारखं वाटतं. आणि सगळ्यात अप्रूपाई म्हणजे इथला निसर्ग. इकडं बघत असाल तर इथं डोंगरांच्या रांगा आहेत आणि तिथं चांदोली धरण आहे. म्हणजे आपण धरणाच्या भिंतीला लागूनच आमचं गाव आहे. आणि आता हे जेव्हा पावसाळा चालू होईल त्यावेळेला सगळीकडे हिरवं असतं, डोंगर दिसायचाच बंद होतो. या पण बाजूला पूर्ण डोंगर आहे. सगळी घरं बघाल तर कौलाची आहेत, कौलारू घरं आहेत. वर गेला तर चांदोली अभयारण्य आहे आणि चांदोली डॅम आहे. म्हणजे आपण अगदी डॅमच्या भिंतीच्या अगदी जवळ. आमच्याकडे इथं आता उन्हाळ्यामध्ये कडक ऊन असताना अशा शेण्या करून ठेवलेल्या असतात. हे हे सगळं वर्षभराचं तयारी केली असते, म्हणजे पावसामध्ये अ, उपयोगाला येईल असं. हे आता तिथं शेडमध्ये ठेवलं जातं. इथं ह्या आमच्या शेंग शेतातल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत एक. आणि इथं हे आमच्या सासऱ्यांनी बैठक व्यवस्था केलेली आहे. भुईमुगाच्या शेंगा अ, अ, काढायची आणि ह्याच्यावर हे मचाणसारखं केले, मचाणच ना, मचाणसारखं केले. ह्याच्यावर झोपतात की जेणेकरून शेताकडे सगळीकडे लक्ष राहतंय, जनावरं वगैरे आलेली दिसतात म्हणून हे मचाण केलेलं आहे. आणि म्हणजे एवढ्या कडक उन्हात सुद्धा इथं एवढा गारवा आहे हिरवळमुळे.
फणसाचं झाड.
अं, हा फणस, ही फणसाची झाडं, फणस लागलेली दिसतात. फणस दिसतायत का?
हम्म.
फणस लागलेले दिसतायत.
आपण एक न्यायचंय भाजीला आता.
आणि बघत असाल तुम्ही, ही सगळी चिराच्या विटाची घरं आहेत. ह्या भिंती सगळ्या चिराच्या विटांच्या आहेत. इतका सुंदर निसर्ग आहे.
केळी बघ, केळी बघ,
केळीचे झाड,
केळी लागलेली.
केळाचे गड लागलेले आहेत.
आमच्या पावसाळ्याची सोय केलेली आहे.
हा. इकडे या. ही सगळी पावसाळ्याची सोय केलेली आहे. पावसाळ्यामध्ये सगळं जळण जे लागतं, चार पाच महिने पुरेल एवढं जळण आता वाळवून ठेवलं जातं.
चार महिने पुरवले.
या शेण्याच ना, शेण्याच वाळवून तयार ठेवलेले आहेत.
हम्म. गोबरी बनवली. कोंबडी बनवली. हा जुन्या काळचा सागवानी माचा.
हम्म. या जुन्या काळातला सागवानी, काय म्हणतात, माचा, माचा म्हणतात.
माचा माचा.
जुन्या काळातला सांग सागवानी माचा आहे.